Hi friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर पुण्याला आले मी. तुम्हाला मी आधी पण सांगितलं होतं की नाही का मी पुण्याला जाणार आहे माझ्या मम्मीच्या घरी, माझ्या माहेरी. तर आले, खूप छान वाटतं, खूप फ्रेश वाटते. कसं असतं ना की आपलं सासर कसं पण असू द्या, आपण नाराज असू द्या, आनंदी असू द्या, पण आपल्या आईबापाच्या घरी आल्यावर आपल्याला प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. की काम असं नाही बरं का की काम नाही करायला भेटणार असं नाही. काम बाईची जी जात असते तिला कुठं जरी गेलं तरी काम करावं लागत असतं, आपल्या माहेरी असू द्या, आपल्या सासरी असू द्या. तर जिथं जाईल तिथं बाईच्या मागं काम असतं. तर मी असं नाही म्हणणार की मी इथं आल्यावर काम नाही करत, मी आराम करते. दोन मुलं येते, काम करावंच लागतं, कामाशिवाय पर्याय नाही आहे. आणि कसं असतं ना, आपण नांदतो, आपल्या सासू सासऱ्यांना आपण काम करू देत नाही, तर तसंच थोडा आराम आपण आपल्या मम्मी पप्पांना पण देऊ शकतो. तर माझे पप्पा इथे नसतात, माझे पप्पा कामाला. तर मिस्टरांना घेऊन आले. मिस्टरांना तिथे ठेवून यायची इच्छा नव्हती होत, तरी पण माझे मिस्टर बोलत होते की मी जाणार आहे, मला करमत नाही आहे. सो त्यांना मी जाऊ देणार आहे. का तर त्यांना कसं आहे माहिती आहे का, ते आधीपासून गावाकडे राहिलेले होते. त्यांना पुण्याला आलं ना तर खूप असं कसं तरी वाटतं की नाही का, त्यांना ना असं कोंडून ठेवल्यावानी फिलिंग येते. तर उद्या आम्ही मुंबईला जाणार आहे रूम बघायला, फ्लॅट बघायला. एक ऑपरेशन झाल्यावर जिथं राहण्या खाण्याची सोय करावं लागेल आम्हाला, तिथं जाणार आहे मी. तर मिस्टरांना पण बोलले मी की आपण दोघंजणं जाऊ. मोबाईल नीट बसत नाही म्हणून थोडंसं प्रॉ प्रॉब्लेम आहे. पण इथं आल्यावर म्हणजे इथं कधी आधी व्हिडिओ बनवणार, पण मी कधी एवढा ट्राय नाही केला म्हणून व्हिडिओ बनवायला थोडा त्रास होतो. रेसिपीचा व्हिडिओ टाकल मी, बघू मम्मी काहीतरी बनवायला लागल्यावर टाकल. का तर आपण रेसिपी पण बनवणार, आपण व्हिडिओ पण तयार करणार, मला जमत नाही आहे असं. सो मी नंतर ट्राय करेल. नाराज नाही आहे मी सध्या. जेवण वगैरे केलं, सगळं केलं, म्हणलं आता व्हिडिओ बनवावा. आणि कसं झालं म्हणजे मागच्या वेळेस मी खूप त्रासलेले होते. म्हणजे ह्याच्या मागचा जो व्हिडिओ टाकला होता ना, त्या दिवशी आम्ही सकाळ सकाळ प्रवास करून म्हणजे प्रवास करून म्हणजे तुळजापूरवरनं सोलापूरला गाडीवर येऊन परत दिवसभर डायलिसिसच्या तिथं बसावं लागतं, खूप बोर होतं. आणि कसं असतं म्हणजे मला ना हॉस्पिटलच्या मध्ये जाऊ देत नाहीत, म्हणजे डायलिसिस रूममध्ये जाऊ देत नाहीत, का तर माझी मुलगी लहान आहे म्हणून. आणि मग आपल्याला बाहेरच बसावं लागतं, करमत नाही. मोबाईल पण मुलगा होता माझ्यासोबत म्हणून तो मोबाईल बघत होता, मोबाईल पण बघायला भेटला नाही. खूप गडबडीत व्हिडिओ काढला मी त्या दिवशी. तरी मी खूप त्रासले होते, खूप बडबड केली, काही पण रागाच्या भरातच बोलले मी व्हिडिओमध्ये. पण सॉरी, व्हिडिओ तसा बनवायला नाही पाहिजे मी एवढा रागात, पण काय करता, चिडले होते, चिडण्याच्या मध्ये काही पण बोलून गेले. पण आज फ्रेश वाटते, सो व्हिडिओ बनवायला तयार झाले आणि व्हिडिओ बनवायला बसले मी.
ह्यांना थोडा त्रासच होतो आहे की नाही का गुदमरल्यावानी एका जागी बसून बसून त्यांना खूप कंटाळा आला आहे आणि त्यांना थोडा त्रास होतो आहे, दम लागल्यासारखा होतो आहे. आणि कसं असतं ना, एका जागेवर बसून बसून पण करमत नाही, मग त्याच्यामुळे त्यांना करमत नाही आहे. तर व्हिडिओ बघत जावा, माझे व्हिडिओ लाईक करत जावा, शेअर करत जावा की जेणेकरून. आणि तुम्हाला तर माहिती ना, मी कुठल्याही फॅमिली मेंबरला माझ्या व्हिडिओ बघा म्हणून नाही सांगितलं, का तर ना आपले जी लोकं असतात ना ते खूप वाईट असतात, आपल्या महागावर बसलेले असतात. एक तर माझ्या आयुष्यामध्ये एवढा प्रॉब्लेम येते आणि त्यात जर लोकं जर महागं जर काही पण बोलायला लागले ना, बघा कशी व्हिडिओ बघ बघ बनवते असं तसं, त्याच्यामुळं मला ना खरंच कुणालाही सांगायची इच्छा होत नाही की मी व्हिडिओ बनवते की मी नाही का टाकते व्हिडिओवर. आणि कसं म्हणतील माहिती आहे का, घराचा तमाशा करून टाकला ह्या पोरीने, व्हिडिओ बनवते. भलेही माझ्या माहेरचे लोकं मला काय म्हणणार नाहीत, पण माझ्या सासरचे लोकं मला खूप नावं ठेवतील. कसं असतं, मी सासरी जास्त राहते ना, माहेरी कधीतरी येते, सो लय नावं. आणि मी काय पाप नाही करत व्हिडिओ बनवते तर, पण लोकं खूप नावं ठेवतात. मग ते नावं मला ना ठेवून घेतलेलं बिलकुल नाही चालणार आहे, का तर मी भरपूर टेन्शनमध्ये, भरपूर प्रॉब्लेममध्ये आहे, त्याच्यामुळं मी कुणाला सांगत नाही आहे. आणि नाही का, आणि कसं असतं माहिती आहे का, व्हिडिओ एकतर ते लाईक करणार नाहीत, कुणाला काही आवडणार नाही, आणि वरून ते नावं ठेवून जाणार, वरून ते फोनवर बोलणार की बघा एखादा तमाशा लावला हिने असं तसं. सो त्याच्यामुळे मी कुणाला सांगितलं नाही आहे. घरचे लोकच आहेत, म्हणजे माझ्या मम्मी पप्पांना माहिती, माझ्या बहिणीला माहिती, बास, बाकी कुणाला नाही माहिती, माझ्या मिस्टरांना माहिती, माझ्या सासू सासऱ्यांना पण माहिती, पण त्यांनी कधी माझा व्हिडिओ नाही बनवला की मी काय बनवते काय नाही बनवत. आणि जे खरं आहे ना तेच टाकते मी व्हिडिओ, आणि तुम्ही ते पसंत करता, खूप आवडतं आणि व्ह्यूज येतात ते खूप आवडतं, खूप छान वाटतं. तर असेच माझे व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा, शेअर करत जावा. लवकरच व्हिडिओ टाकत जायचा आहे मी, पुढचा व्हिडिओ पण लवकरच टाकेल आणि खूप छान वाटतं व्हिडिओ बनवून. एवढंच बोलेन मी. बाय.